अमेरिकेतील डेन्व्हरहून ह्युस्टनला जाणाऱ्या साऊथ वेस्ट एअरलाइन्सच्या विमानाचे इंजिन कव्हर उड्डाणाच्या वेळीच तुटल्याची धक्कादायक घटना घडली. बोईंग 737-800चे इंजिन कव्हर उड्डाणादरम्यान तुटून हवेत कोसळल्याने रविवारी हा अपघात झाला. त्यामुळे काही काळ प्रवाशांच्या काळजाचा ठोका चुकला होता. अपघातानंतर विमानाला डेन्व्हरलाच थांबवले. या घटनेत कोणीही जखमी झाल्याची माहिती नाही. बोईंग 737-800चे इंजिन कव्हर घसरून विंग फ्लॅपवर आदळून US federal aviation ॲडमिनिस्ट्रेशनने या घटनेची चौकशी सुरू केली आहे. साऊथ वेस्ट फ्लाईट 3695 रविवारी सकाळी 8:15 वाजता डेन्व्हर आंतरराष्ट्रीय विमानतळावर सुरक्षितपणे परतले, पण इंजिन काउलिंग तुटल्यानंतर लँड केलेले विमान गेटवर आणले गेले. 135 प्रवासी आणि 6 क्रू सदस्य असलेले विमान डेन्व्हरहून ह्युस्टन हॉबी विमानतळासाठी पुन्हा निघाले होते. बोईंग विमानाने टेक ऑफ केल्यानंतर 10,300 फूट उंची गाठली, पण कव्हर तुटल्यामुळे ते परत आणण्यात आले. सुमारे 25 मिनिटांनंतर विमान पुन्हा विमानतळावर उतरवण्यात आले. विमान सुखरूप परत आल्यानंतर प्रवाशांना दुसऱ्या विमानातून ह्युस्टनला नेण्यात आले. त्यामुळे प्रवाशांना सुमारे 4 तास उशीर लागला. साऊथ वेस्ट एअरलाइन्सने सांगितले की देखभाल टीम विमानाची तपासणी करत आहे. विमान कंपनीने आपल्या निवेदनात म्हटले आहे की विलंबामुळे प्रवाशांना झालेल्या गैरसोयीबद्दल आम्ही दिलगीर आहोत. आमचे ग्राहक आणि कर्मचाऱ्यांची सुरक्षा ही आमची प्राथमिकता आहे. विमानाचे इंजिन शेवटचे केव्हा तपासण्यात आले हे सांगण्यास एअरलाईनने नकार दिला. अलीकडच्या काळात बोईंग विमानांमध्ये समस्या निर्माण झाल्या आहेत. यावर्षी 5 जानेवारी रोजी अलास्का एअरलाइन्सच्या 737 मॅक्स 9 जेटचे दरवाजाचे प्लग पॅनल 16,000 फूट उंचीवरून तुटले. या घटनेनंतर FAAने मॅक्स 9ला अनेक आठवडे उड्डाण करण्यापासून थांबवले होते. US नियामक अलीकडील इतर अनेक दक्षिण पश्चिम बोईंग इंजिन समस्यांची चौकशी करत आहे. FAA 25 मार्चच्या साऊथवेस्ट 737 फ्लाईटची देखील चौकशी करत आहे, जे ऑस्टिन, टेक्सास विमानतळावर चालक दलाने संभाव्य इंजिन समस्या नोंदवल्यानंतर परत आले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.